yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात आज विविध पक्षांच्या रंगणार दहीहंड्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महापालिकेच्या आगामी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सोलापुरात यंदाच्या वर्षी प्रथमच मोठ्या प्रमाणावर दहीहंडी सोहळा साजरा होणार आहे. राजकीय मंडळींनी हातभार लावल्यामुळे सुमारे पंधरा दहीहंडी सोहळे मोठ्या प्रमाणावर साजरे केले जाणार आहेत. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी तसेच इतर सामाजिक संस्थांनी देखील यासाठी पुढाकार घेतला आहे. काही ठिकाणी पाच तर काही ठिकाणी सहा थरांची दहीहंडी होणार आहे. बाळीवेसमधील विजय चौकात, दत्त चौकात, जुळे Solapur तसेच मंगळवार पेठ पोलीस चौकी आदी विविध ठिकाणी आज दहीहंडी सोहळे रंगणार असून सुमारे पाचशे ते सातशे गोविंदा दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झाले आहेत. या दहीहंडी सोहळ्याच्या माध्यमातून विधानसभा आणि महापालिका निवडणुकीची कार्यकर्त्यांकडून साखर पेरणी केली जाणार आहे. Solapur बाजार समिती तसेच व्यापारी संघटनेने विविध मागण्यांसाठी पुकारलेला आजचा बंद घेण्यात आला मागे. उजनी धरणात दौंडमधून एकोणऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेक इतक्या वेगाने पाणी येऊ लागल्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत तब्बल एक्क्याऐंशी हजार क्युसेक वेगाने भीमा नदीत पाणी सोडले. भीमा नदीकाठी पूर. पुण्यात पोलीस अधिकाऱ्यांवर कोयत्याने वार करणाऱ्या कोयता गँगमधील राहुल सिंह भोंड, निहाल सिंह टाक, अमरसिंह टाक या पुण्यातील तिघांना वरवडे टोलनाक्यावर टेंभुर्णी पोलिसांनी केली अटक. गृहमंत्री अमित शहा यांची घोषणा, केंद्रशासित असणाऱ्या लडाखमध्ये पाच नवे जिल्हे निर्माण करणार. एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या शांतता कमिटी बैठकमध्ये होणार सोलापुरातील गणेशोत्सवाबाबत महत्त्वाचे निर्णय.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात आयोजित केलेल्या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील करणार. Solapur महापालिकेने बंद पडलेला एलईडी प्लाझा दुरुस्त करून तो जाहिरातीसाठी भाडेतत्वावर देण्यासाठी काढली निविदा. राज्यात राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या प्रसिद्धीसाठी दोनशे सत्तर कोटी, लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी दोनशे कोटी तर सहकार विभाग योजनांच्या प्रसिद्धीसाठी आता खर्च होणार तीन कोटी सत्तावीस लाख. युक्रेनने रशियावर केला नऊ अकरा सारखा हल्ला. रशियाने प्रत्युत्तर म्हणून युक्रेनच्या विविध बारा शहरांवर शंभर क्षेपणास्त्रे डागली. कोलकात्यामधील आरजी वैद्यकीय रुग्णालयातील बलात्कार आणि हत्या प्रकरणी भाजप अठ्ठावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या कालावधीत पश्चिम बंगालमध्ये विविध ठिकाणी करणार आंदोलने. शेतकरी आंदोलनासंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपने कंगनाची केली कान उघडणी. महिलांच्या टी ट्वेंटी विश्वकरंडक स्पर्धेचे नवे वेळापत्रक जाहीर. शारजा दुबईमध्ये रंगणार तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान वर्ल्ड कप. विधानसभा निवडणुकीची अंतिम मतदार यादी वीस ऑगस्टला प्रसिद्ध होणार. नावे समाविष्ट करण्यासाठी अनेकांनी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात नोंदवल्या हरकती. सोलापुरातील हिंदवी परिवारातर्फे आयोजित केलेल्या पन्हाळा ते पावनखिंड मोहिमेत चारशे पंच्याहत्तर शिवप्रेमींचा सहभाग.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
मुलांना महिलांचा सन्मान करायला शिकवा, खासदार प्रणिती शिंदेंचा पालकांना सल्ला. सिंधुदुर्गात छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, पोलिसांची कारवाई. बांधकाम कन्सल्टंट जयदीप आपटे, चेतन पाटलांवर गुन्हा दाखल. रोहन जेटली घेणार जय शाह यांची जागा. जय शहा आयसीसीचे अध्यक्ष झाल्यास रोहन जेटली यांचे बीसीसीआयच्या सचिवपदासाठी नाव आघाडीवर. पंतप्रधान जिथे हात लावतात त्याची माती होते. सिंधुदुर्गात छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर संजय राऊत यांची प्रतिक्रिया. पुण्यातील प्रसिद्ध बर्गर किंगच्या नावाचा वाद सुटता सुटेना. पुणे न्यायालयाचा दिलासा, मात्र उच्च न्यायालयाकडून रोख कायम.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
जन्माष्टमीची ऑर्डर असल्यानं नवीन डीजेची चाचणी दोघांच्या जीवावर बेतली. सत्तावीस वर्षीय डीजे आणि तेरा वर्षाच्या मुलाला शॉक लागून मृत्यू. Maharashtra च्या आराध्य देवतेचा पुतळा तो देखील अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारला गेलेला, असा कोसळतोच कसा, राज ठाकरेंचा सवाल. सुप्रिया सुळे म्हणाल्या, कॉन्ट्रॅक्टर ठाण्याचा असल्याने कारवाई झाली नाही, शिवरायांच्या पुतळ्यावरून नवा वाद रंगणार. अटल सेतूवरील वाहतूक सुसाट, सात महिन्यांत तब्बल पन्नास लाख वाहनांनी केला प्रवास. अभिनेत्री भाजप नेत्या नमिता यांना मदुरईमधील मंदिरात प्रवेश करण्यासाठी मागितला हिंदू असल्याचा पुरावा, व्हिडिओ व्हायरल.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.